नमस्कार. महिलांसाठी महत्त्वाची बातमी आहे की आता बरेचसे प्रश्न महिला कमेंटद्वारे किंवा व्हॉट्सअपच्या माध्यमातून विचारत आहे की लाडकी बहीण योजनेचे अर्ज सुरू झाले काय, जे नवीन अर्ज. काही महिलांचे प्रश्न असे आले होते की लाडकी बहीण योजनेचे जे पुढील हप्ते कधी जमा होतील, आमचे कोणतेच पैसे जमा झाले नाहीत. तर या सर्व प्रश्नांचं उत्तर आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. पहिले तर लाडकी बहीण योजनेचे अर्ज कोणतेही सुरू झालेले नाही. सध्या फ्रॉड सुरू आहे की अर्ज भरून देतो, हे देतो, पण अशा प्रकारे कोणतेही अर्ज लाडक्या बहीण योजनेचे सुरू झालेले नाहीत. राहिला दुसरा प्रश्न, लाडक्या बहीण योजनेचे जे पैसे आहेत ते काही महिलांना मिळालेले आहेत. आता काही महिलांना काही त्रुटी असतील, त्यामुळे त्यांचा अर्ज अपात्र झाला असेल, त्यामुळे सुद्धा पैसे येऊ शकले नाहीत. अशा बऱ्याचशा अडचणी आहेत, पण अजून तरी नवीन अर्ज सुरू झालेले नाहीत. कुणी जर म्हणत असेल की अर्ज आम्ही भरून देतो, तर तुमच्यासोबत फ्रॉडसुद्धा होण्याची शक्यता आहे. त्यामुळे तुम्ही अशा अर्ज भरू नये. ज्यांनी अर्ज भरलेले आहेत त्यांचे काही पैसे आलेले आहेत, पण काहींची आलेले नाहीत. त्यांचेसुद्धा आता या अर्थसंकल्पित आता बऱ्याचशा महिलांना विचारलं की 2100 रुपये कधी जमा होणार, 2100चा हप्ता येणार का? तर त्या महिलांना सांगू इच्छितो की अजून अर्थसंकल्प मार्चमध्ये जाहीर करण्यात येणार आहे आणि त्यानंतरच हे घोषणा 2100 रुपयाची अर्थसंकल्प निधीची तरतूद करण्यात येणार आहे आणि त्यानंतर मिळण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. महिलांचे असो, शेतीसंबंधीच्या बातम्या असो, सर्वात अगोदर पाहण्यासाठी लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान.